अहिल्यानगरमधील अनधिकृत पार्किंगच्या जागेवर जेसीबी फिरवलाय, तर खुनी हल्ल्यानंतर खोदाई करत पार्किंग बंद केली आहे. अहिल्यानगर शहरातील तेलीखुंट परिसरात बेलदार गल्ली येथे कार पार्किंगच्या वादातून एका 45 वर्षीय व्यक्तीवर कोयत्यानं डोक्यात वार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची घटना 20 मार्च रोजी दुपारी घडल्यानंतर संबंधित जागा ज्या दर्ग्याच्या मालकीची आहे त्या दर्ग्याच्या ट्रस्टींनी 21 मार्च रोजी सकाळीच या जागेवर जेसीबी फिरवत या ठिकाणी सुरू असलेली अनधिकृत पार्किंग बंद केली. बेलदार गल्लीत तेलीखुंट ते दानेडबरा रोडवर हजरत पीर कालाशहा लोहारशहा दर्गा आहे. या दर्ग्याच्या शेजारीच दर्ग्याच्या मालकीची खुली जागा आहे. त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सशुल्क वाहन पार्किंग सुरू केली होती. या जागेच्या शेजारीच असलेल्या पानटपरीचे चालक एजाज अहमद शेख यांच्यावर पार्किंगच्या वादातून 20 मार्च रोजी दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमारास कोयत्यानं वार करण्यात आला. यावेळी काही दुचाकींची तोडफोडही झाली. या प्रकरणी जखमी एजाज शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेख हबीब रज्जाक आणि शेख फिरोज रज्जाक या दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर बेलदार गल्ली परिसरात सुरू असलेल्या अनधिकृत पार्किंगच्या माध्यमातून हा वाद झाल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कार पार्किंगच्या कारणावरून आरोपींनी पार्किंगमध्ये ठेवलेला कोयता आणि लोखंडी रॉड घेऊन फिर्यादीला ठार मारण्याहेतू डोक्यात कोयता मारून जखमी केलं, तर लोखंडी रॉडने मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम श्रीवास्तव या करतायत. दरम्यान या घटनेनंतर हजरत पीर कालाशहा लोहारशहा दर्ग्याच्या ट्रस्टींनी कडक भूमिका घेत 21 मार्च रोजी सकाळीच या जागेवर जेसीबीच्या साह्यानं खोदाई करून या ठिकाणी वाहने पार्क करता येणार नाहीत अशी व्यवस्था केली. त्यामुळे ही अनधिकृत पार्किंग बंद झाली आहे. तर या अनधिकृत पार्किंगबाबत परिसरातील शेख आसिफ चांदसाह यांनी गेल्या 5-6 वर्षांपासून महापालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून कारवाईची मागणी केली होती. माहितीच्या अधिकारात माहिती मागवली होती. त्यावेळी महापालिकेनं संबंधित ठिकाणी सशुल्क वाहनतळाची परवानगी मनपाने दिलेली नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तरीही अनधिकृत पार्किंग तेथे सुरूच होती. मात्र आता ती बंद करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.